नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय अठरावा, श्री नर्मदा महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडवाच. निर्घ निदर्गद्धे स्मितास्ततो लोके सूर्यरीश्वरसंभवे सप्तभिचार्णवे सूक्ष्मदीर्पे सप्तभीरवे च ततोमुखातस्य घना महालोभना निच्छरुद्रायुधतुल्यरूपः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, भगवान श्री शंकरापासून उत्पन्न बारा सूर्याद्वारा संपूर्ण जग दग्ध झाल्यावर संपूर्ण झाल्यावर स समुद्र सुकले, तसेच सप्तद्वीप जळले. त्यानंतर रुद्रमुखातून अतिभयंकर इंद्रधनुष्यसम रूप असलेले दाट मेघ श्रीशंकर प्रेरित प्रेरित जगाला अंधकारमय करण्यासाठी निघाले. त्यातील काही मेघ नील नीलकमलासमान कांती असलेले, काही अंजनासम काळे काळे काळे, काही गाईच्या दुधासमान, काही कंदपुष्प आणि चंद्रासमान होते. काही मोरपिसांच्या आकृतीसारखे तर काही धूररहित अग्निसमान तेजस्वी होते. काही मेघ महापर्वतासदृश्य आणि काही मोठ्या माशांच्या समुद्र समूहासारखे, काही मोठ्या हत्तीसारखा आकार असलेले, तसेच काही मेघ मातीच्या उंच ढिगाऱ्याप्रमाणे होते. काही चंचल तरंग समूहासम, काही विशाल प्रसादासम वा किल्ल्यासम आणि गोपुराच्या मनोऱ्यासम, वीज तसेच लपेटलेल्या हिऱ्यांप्रमाणे सुशोभित कडा असलेले, चौफेर घेरलेले आच्छादित अंगाचे ते भगवान श्री शिव स्वतः संवर्तक संवर्तक नामक मेघाच्या रूपात अवतरले आणि महाभयंकर पर्जन्यवृष्टी करून त्यांनी संपूर्ण जगाला जलमय सम समुद्रासारखे केले. सर्व मे महामेघ आणि इंद्राच्या वज्राहूनही मोठे तसे इंद्रधनुष्याने लपेटलेल्या अंगाचे श्री शिव गंगाजलाच्या प्रवाहाने आवृत व भय व्याकुळांगी असा मी पाहू शकलो नाही. हत्तीसम वारंवार जल पिऊन मेघ सर्व बाजूंनी जळणारे ते जग जलमय करून अदृश्य झाले. सात महासमुद्र, स सरोवर, द्वीप, साऱ्या नद्या आणि सर्व लोक जलाने परिपूर्ण होऊन एक समुद्रमय झाले. अग्नी, चंद्र तसे सूर्यरहित या चराचर जगात काहीच दिसत नव्हते. नक्षत्ररहित आणि अंधकारमय प्रशांत वायुयुक्त अमित स्थानी काहीच दृश्यरूप नव्हते. हे राजा, त्या त्या महाजलाघात मी त्या श्री महादेवांची विशुद्ध अंतःकरणाने स्तुती केली. मी या अवस्थेत कोणत्या शरणारक्षक शरण शरण्यरक्षकाकडे रक्षणार्थ जावे याबाबत विचार करून जलप्रविष्ट असलेल्या मी शरणागत रक्षक प्रकाशमान प्रभूच्या हृदयात स्मरण चिंतन करू लागलो. मी त्या रक्षक श्री महादेवाला नमस्कार करतो, मी शरणागत आहे असे म्हणून मी त्या दिव्य स्वरूपाचे ध्यानही केले. हे राजपुत्र, ध्यान केल्यावर प्रभुकृपा प्रसादाने शांत शान शांतचित्त होऊन जलपार करू लागलो. देवीच्या कृपेने माझी ग्लानी व भ्रमही नष्ट झाले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री नर्मदा महात्म्य वर्णन नावाचा अठरा अठरावा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.